नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूयात शहरातील महत्वाच्या ठळक महोत्सवाला सुरुवात मुलांना चांगली संगत सोबत निवडा फायदा होईल आमदार सुलभा गायकवाड कल्याणपूर्व येथील पाली भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक शाळेच्या क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली असून क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कल्याण पूर्वेच्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम पुरस्कार विजेते सेवानिवृत्त प्राचार्य अंकुर आहे संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता नलवाडे उपस्थित होते संस्था व शाळेच्या वतीने आमदार सुलभा गायकवाड यांच्या यशोचित सत्कार करण्यात आला कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सुलभा गायकवाड म्हणाल्या मुलांना दहावी नंतर तुमच्या आवडीचे शिक्षण घ्या आईबाबांसोबत मित्रमैत्रिणी सारखे वागा तुमचे म्हणणे आईबाबांना आई सांगत चला चांगली संगत सोबत निवडा त्याचा फायदा तुम्हाला होईल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम म्हणाले आरोग्यासाठी खेळ महत्वाचा आहे ज्या खेळाची आवड असेल तो खेळा परंतु गुन्हेगार प्रवृत्ती पासून लांब राहा आजच तुम्ही अशी शपथ घ्यायची आहे आम्ही आयुष्यभर व्यसनाधीन होणार नाही व्यसनामुळे आरोग्य खराब होते आरोग्याची काळजी घ्या शिवछत्रपती पुरस्कार विजेते अंकुर आयर म्हणाले खेळाडू हे बालपणापासून तयार होतात अभ्यासाबरोबर खेळ खेड़ खेळा आताच आप आपण ध्येय समोर ठेवून खेळा मला पुढे ऑलिम्पिक खेळाडू बनायचे आहे चार दिवस चालणाऱ्या क्रीडा महोत्सवात टेबल टेनिस बुद्धिबळ क्रिकेट कबड्डी खो खो असे वेगवेगळे सांघिक व वैयक्तिक खेळ खेळले जाणार आहेत पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन आणि आभारसह शिक्षक गणेश पाटील यांनी मानले कारण विद्यार्थी हे व्यासपीठावर सर्व नमस्कार विद्यार्थी हे घडवण्याचं काम टीचर लोक किंवा सर लोकच करत असतात दहावीपर्यंत कारण जे दहावीपर्यंत विद्यार्थी जातात त्यांना म्हणजे टीचर लोकांचा खूप सपोर्ट असतो नंतर कॉलेजच जातात तेव्हा त्यांच्यात थोडा फरक पडतो पण तो फरक न प करता तुम्ही म्हणजे चांगले मित्र हे करा चांगले मैत्रिणी तुम्ही चांगल्या हे करा वाईट संगतीचं असं की वाईटच होतं म्हणून जे निवडताना तुम्ही संगत ती चांगली निवडा आणि त्याचाच फायदा तुम्हाला पुढे होतो जसे साहेबांनी सांगितलं की व्यसनाचं हे एक हे होऊन राहिलेलं आहे इथे कारण आम्ही आता तर समजतो इथे मुलं बसलेले असतात हे व्यसन म्हणजे हे होतं आहे त्यांना आणि ते दुसऱ्यांना पण त्रास होतो त्याचा म्हणून हे आपण स्वतः तुम्ही पुढे कुठला विषय निवडा तर कुठला काय करायचं ते ठरवायचं आईवडिलांनी पण कधी त्यांना जास्त म्हणजे जो त्यांच्या पसंतीचा विषय असेल तोच निवडून द्यावा द्यायचा त्यांना कारण आपण जर जोर जो जबरदस्ती केली तर ती मुलं थोडीशी हे होतात म्हणून त्यांच्या पसंतीचा त्यांनी निवडून विषय पुढे त्यांना जायचा प्रयत्न करायचा आणि जे म्हणजे आईवडील पण प्रेम खूप करत असतात आणि आता कितीतरी विद्यार्थ्यांचा आम्ही ऐकतो की आत्महत्या करतात हे करतात तर ते न करता तुम्ही जे काय तुम्हाला त्रास असेल किंवा जो काही तुम्हाला हे असेल आई आपली एक मैत्रीण असते तिला तुम्ही सांगा मुलाने वडील आपले मित्र म्हणून त्यांना सांगा पण असं कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता तुम्ही त्यांना म्हणजे आई वडील पण खूप प्रेम करत असताना एखाद्या मुलाने जर एकुलता एक असला किंवा काय तर पुढे काय त्याने कमी जसं काय तर ते आई वडील काय करणार तुम्हाला एवढे मोठे करतात आणि तुम्ही जर हे केलं म्हणून मी प्रत्येकाला सांगेन की पुढे तुम्ही जे काही भविष्य तुमचं असेल ते तुम्ही निवडा आणि व्यवस्थितपणे पुढे जा तुमच्या पुढच्या हार्दिक शुभेच्छा देतो जय जय तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत तो धन्यवाद